शासकीय विश्रामगृहातील घाणेरड्या पाण्याच्या टाक्या. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि भ्रष्टाचार, गैरकारभार हे नाते तसे वारंवार जुळतच असते, परंतु आता सत्ताधारी मंत्री महोदयांनीही यांची बाजू घेणे अशक्य आहे. कारण याच मंत्री महोदयांसाठी असलेल्या विश्रामगृहाच्या पाण्याच्या टाक्यांची अवस्था पाहिल्यास ज्यात शेवाळ, चिखल, कीटक आणि घाणीचे थर साचलेले दिसेल आणि याच टाक्यांमधील पाणी हे सत्ताधारी मंत्री महोदयांना वापरावे लागते, हे दुर्दैव. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या सात रस्ता येथील शासकीय विश्रामगृहाच्या पुष्कराज या इमारतीवरील टाकींची ही दयनीय व घाण अवस्था पाहता बाहेरून चकाचक आणि आतून सडलेली अवस्था पाहावयास मिळत आहे. स्वच्छता आणि मेंटेनन्ससाठी निविदा काढणे इतकेच काम या विभागाकडून होते का? कारण या टाक्यांची बोलकी अवस्था पाहता गेल्या अनेक दिवसापासून या टाक्यांची स्वच्छता झाली नसल्याचे स्पष्ट होते. म्हणजे फक्त कागदोपत्री स्वच्छता दाखवत वस्तुस्थिती मात्र घाणेरडी असल्याने यास जबाबदार कोण, कंत्राटदारांवर कोणाची मेहर नजर आणि का, या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न केल्यास निश्चितच भ्रष्टाचार व गैरकारभाराचा वास आल्याशिवाय राहणार नाही. अखेर या सर्व परिस्थितीत कोणीही जबाबदार असले तरी आज मितीस तरी स्वच्छ भारतचा नारा देणाऱ्या भाजपाच्याच राज्यकर्त्यांना विश्रामगृहातील अस्वच्छ पाण्याचा वापर हा करावा लागत आहे, हे मात्र खरे.